पापड खाण्यासाठी तर त्यासाठी हे कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर, पुदिना हे कट करून घेतलेला आहे. तुम्ही यामध्ये क काकडी पण टाकू शकता. आणि तर मी तळून घेणार आहे पापड, भाजून नाही घेणार घेणार आहे. तर हे घरीच बनवलेले पापड आहेत, पाहू शकता किती छान मस्त आहेत असे. आणि हे नायलॉन शेव घेतलेली आहे. तर आता मी पापड तळून घेते. तर असे पापड तळून घेतलेले आहेत.
पाहू शकता.
आणि छान मस्त मोठाले पापड बनवलेले आहेत. मसाला पापड बनवून घेते. तर थोडीशी यावर चटणी टाकून घेते. तुम्ही चाट मसाला टाकू शकता, जिरा पावडर. आता यावर कांदा. घरच्या घरी करून खायचा, खूप छान. आपल्या घरच्या पापडांची चव पण छान असते. हिरवी मिरची, टोमॅटो, काकडी घेऊ शकता तुम्ही, पुदिना, कोथिंबीर. तर मिठाला मीठ टाकायचं आहे थोडंसं चवीनुसार. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे यावर. आणि ही नायलॉन शेव बारीक. तर या छान असा मसाले पापड खायला. तर या मसाला पापड खायला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. एकदम झटकीपट बनवलेला आहे खाण्यासाठी. या मसाला पापड खायला.